नमस्कार प्रेक्षक हो, आयुष्यात कधीकधी आपण सुखाच्या शोधात असे गोंधळलेले असतो की वाटचाल योग्य आहे की नाही हे समजत नाही. आपली परंपरा, देवदेवतांची पूजा, व्रतवैकल्य, तीर्थयात्रा सगळं करूनही समाधान मिळत नाही. आपले कर्म कोण मिटवू शकेल? खरा मोक्ष कसा प्राप्त होईल? हे प्रश्न प्रत्येकाला छळतात. प्रेक्षक हो, नाशिक जिल्ह्यातील अमृत तुळशीराम देवरे यांच्या आयुष्यातही असेच प्रश्न उभे राहिले. त्यांचा व्यवसाय भरभराटीत होता. पेट्रोल पंप, ट्रान्सपोर्ट आणि बिअर बार यासारखे मोठ्या प्रमाणात उत्पन्न होतं. मात्र या वैभवाच्या आड समाजावर आणि आपल्या कुटुंबावर कोणता परिणाम होत आहे हे त्यांच्या लक्षात आलं. प्रेक्षक हो, एके दिवशी योगायोगाने त्यांनी संत रामपालजी महाराजांचे सत्संग ऐकले, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा जन्म आणि मृत्यू यावर चर्चा होती. त्यांनी या ज्ञानाचा मागोवा घेतला, ज्ञानगंगा पुस्तक वाचलं आणि अखेर संत रामपालजी महाराजांकडे नामदीक्षा घेतली. प्रेक्षक हो, मात्र इथेच गोष्ट संपत नाही. संत रामपालजी महाराज यांचे सद्ज्ञान, सद्भक्ती आणि केवळ कृपेमुळेच त्यांनी एक आदर्श जीवनाचा मार्ग निवडला. त्यांनी आपल्या बिअर बारचा व्यवसाय बंद केला, कुटुंबाला व्यसनांपासून दूर केलं. कशामुळे मिळाला हा ठाम विश्वास? कुटुंबाच्या आणि समाजाच्या विरोधात जाऊन त्यांनी हा मोठा निर्णय कसा घेतला? काय होते त्यांच्या जीवनातील अद्भुत अनुभव? प्रेक्षक हो, या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आपण थेट ऐकणार आहोत अमृत तुळशीराम देवरे यांचं अनुभव कथन त्यांच्या स्वतःच्या शब्दात.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
अमृत तुळशीराम देवरे.
आपण कुठून आलात?
लखमापूर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
व्यवसाय शेती आणि बिझनेस.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत ग रामपालजी महाराजांची गुरुदक्षिणा चौदा ऑगस्ट दोन हजार बावीस.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराज यांच्या सानिध्यात येण्या अगोदर आम्ही पारंपरिक देवी देवतांचे द साधना करायचो. त्यातल्या त्यात महादेव आणि कुलदैवत आमचं, त्यांना इष्ट मानून पूजा करायचो. त्याच्यानंतर तीर्थयात्रा आम्ही भरपूर प्रमाणात करायचो. तर जवळजवळ तो सगळा भारत फिरलो आम्ही तीर्थयात्रा करायला, नेपाळपर्यंत जाऊन आलो. चारीधाम झालं. शेवटची यात्रा आम्ही विमानाने केली. खूप खर्च केला यात्रेला. त्याच्यानंतर गावात असणारे पारायण होते, तिथं आम्ही पंगत द्यायचो, वर्गणी द्यायचो. जेवढे काही देवादेवांशी देवादेवकांसाठी करता येत होतं तेवढं करायचो आम्ही. आणि तीर्थयात्रेला मात्र आम्ही भरपूर तीर्थ वर्षातनं दोन वेळा तीर्थयात्रा करायचो. आमचा एक ग्रुप होता वीस बावीस लोकांचा. यात्रा यात्रा जाण्यासाठी सगळ्याच्या सगळे आम्ही वीस बावीस लोक यात्रेला जायचो दरवर्षी दोन दोन वेळा. खूप खर्च केला आम्ही. पूर्ण देवदर्शन केलं आम्ही.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण अगदी पूर्वीपासूनच भाविक होतात, त्याचप्रमाणे आपण भक्तीमध्ये सुद्धा लागलेले होतात आणि जी पारंपरिक भक्ती साधना आहे ती भक्तिविधी आपण करत होतात. प्रामुख्याने आपण तीर्थयात्रेला प्राधान्य देत होतात आणि बऱ्याच ठिकाणी आपण तीर्थयात्रेला गेला आहात आणि जात होतात. तर मला हे विचारायचं आहे की संत रामपालजी महाराज यांची माहिती आपल्याला कशी कळाली आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
संत रामपालजी महाराजांची माहिती अशी आली की मी दररोज सकाळी सहा वाजता टी व्हीवरती कीर्तन बघायचा कार्यक्रम होता माझा दररोज सहा वाजता. त्या दिवशी कीर्तनाचा कार्यक्रम मला आवडला नाही म्हणून मी चॅनल बदललं, तेव्हा संत रामपालजी महाराजांचा सत्संग चालू होता. तो सत्संग चालू असताना त्या दिवसाचा एपिसोड असा होता की ब्रह्मा विष्णू महेश यांचा जन्म आणि मृत्यू होतो. तर थोडा मी दचकलो की असंच म्हटल्यानंतर, कारण त्या दिवशी अगोदरच सहा दिवस आम्ही गंगा आपलं चारीधाम यात्रा करून आलेलो होतो आम्ही सगळेजण. आणि आम्हाला हे मला असं हे ऐकायला मिळालं की बाबा ब्रह्मा विष्णू महेश यांना यांचा जन्म आणि मृत्यू होतो, की एवढे मोठाले देव असून सुद्धा यांचा मृत्यू होतो, म्हणजे मला थोडं अपघात झाल्यासारखं वाटलं ते. आणि तो एपिसोड संपला. एपिसोड संपल्यानंतर माझ्या जेवढे ग्रुप मित्रमंडळी होते त्यांना मी सगळ्यांना फोन केला की तुम्ही असं असं चॅनलवरती तुम्ही असं असं सत्संग बघत चला सकाळी. त्यांचं असं म्हणणं आहे की बुवा ब्रह्मा विष्णू महेश यांचा जन्म आणि मृत्यू होतो. तर काही लोकांनी मला वेड्यात काढलं की ते कोणते गुरु गुरुजी आहेत, कोणते गु आहेत ते मला सांगा. मग ते बरेच लोक त्यांनी तो चॅनल बघितला. बघितल्यानंतर मी जवळजवळ तो सत्संग गुरुजींचा पाच दररोज पाहत राहिलो. पाहत राहिल्यानंतर ते खाली त्या ते सांगायचे की बुवा तुम्ही पुस्तक मागवा. त्याप्रमाणे मी एस एम एस केला, पुस्तक मागवलं. पण तिकडून मेसेज आला की बुवा तुम्हाला एक महिन्याच्या आत पुस्तक मिळेल. पण एक महिना आम्हाला थांबणं कठीण होतं. मग नाम प्रत्येक जिल्ह्याला नामकेंद्र झालेत असंही पण आम्ही ऐकलं होतं टी व्हीमध्ये. मग त्याप्रमाणे आम्ही आमच्या मित्रांची गाडी भरून आम्ही नाशिकला गेलो पुस्तक शोधण्यासाठी. नामकेंद्रावरती गेलो. तिथं गेल्यानंतर तिथं आम्हाला एका काकांनी एका बाजूच्या रूममध्ये जाऊन आमच्याशी अर्धा पाऊण एक तास जवळजवळ ज्ञानचर्चा केली. ज्ञानचर्चा केल्यानंतर त्यांनी जेव्हा सांगितलं की बुवा असे असे आपण रूढी परंपरानुसार जे सण साजरे करतो किंवा जे ज्या देवी देवतांची आपण पूजा करतो ती ती पूजा सगळी मनमानी आहे बुवा, काही कामाची नाही. मग आम्ही मग आम्ही म्हटलं ही कशी काय कामाची नाही बुवा, आम्ही तर परंपरेनुसार आमचे वडिलोपार्जितानुसार आम्ही ती पूजा करत आलो आहे. त्यांचं म्हणणं हे कुठल्याच ग्रंथात लिहिलेलं नाही, त्यामुळे आम्ही थोडं बिचकलो. सत्यनारायणसुद्धा कुठल्या एखाद्या ग्रंथात लिहिलं नाही, पण आपण सत्यनारायण करतो ते सुद्धा चुकीचं आहे. पण काही मंडळी माझ्याबरोबर जे आलेले होते माझे मित्र, त्यांना काही खटकलं काही, पण मी ठरवलं होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये नाम घ्यायचं. मग आम्ही पुस्तक घेतले आणि बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर त्यांना सांगितलं की बुवा आम्ही आम्हाला पुस्तक वाचायला वेळ द्या, मग आम्ही तुम्हाला कळवतो. गाडीमध्ये कोणी म्हणायचं बुवा हे मला पटत नाही, कोणी म्हणे ते पटत नाही, कोणी म्हणे की बुवा दारूचा चांगली गोष्ट आहे बुवा, दारूचा सुटत असेल याच्यामुळे तर मग आपण येऊ.
असे मग असे कदा आम्ही रस्त्यावर गाडी थांबवली एका हॉटेलमध्ये. सगळेजण म्हटलं, त्यांना सगळ्यांना सांगितलं, आज ही शेवटची यात्रा आपली, आजच्या उद्यापासून कुठल्याही हॉटेलमध्ये जायचं नाही, खायचं नाही, पियायचं नाही, तुम्ही माझ्याबरोबर या अगर नका येऊ, पण मी मात्र नाम घेणार आहे. अशा पद्धतीने आम्ही त्या दिवसा शेवटचा कार्यक्रम कार्यक्रम करून आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मी ते पुस्तक दोन वेळा पुस्तक वाचलं. ते पुस्तक पहिल्या पानापासून ते शेवटच्या पानापर्यंत, खालून शेवटच्या पहिल्या पाना अशा दोन वेळा ते पुस्तक वाचलं आणि सत्संगसुद्धा ऐकला. जवळजवळ अडीच तीन महिने सत्संग झाला, पाहून झाला, पुस्तक दोन वेळा वाचून झालं. मी ठरवलं की बुवा आता कुठल्याही परिस्थितीत मला आपल्याला नाम घ्यायचं. माझ्या मित्रांना फोन लावला, ते सगळ्यांनी नाही सांगितलं, फक्त त्याच्यातलं एक माझं वेळ फक्त तेवढं तयार झाले, काही हरकत नाही आपण नाम घेऊन टाकू. तर नाम घ्यायला मी तयारी केली, परंतु मला दोन तीन दिवस जो सारखी झोपच लागली नाही. झोप अशासाठी लागली नाही की मी समाजात राहणारा होतो, फिरणारा होतो. जर नाम घ्यायचं तर गुरुजींनी पुस्तकात त्या काही मर्यादा लिहिल्या आहेत पहिल्यांदाच, त्या मर्यादा राखून आपल्याला सद्भक्ती करून आणि मोक्षाला जायचं, हा खूप महत्त्वाचा पॉईंट होता, मोक्ष मिळणार होता म्हणून. परंतु मला त्या लाईनला जाताना जात असताना व्ही I P culture बाजूला ठेवावं लागणार होतं, मानबडाई बाजूला ठेवावं लागणार होती, रूढी परंपरा बाजूला ठेवावं लागणार होती, समाज बाजूला ठेवावा लागेल लागत होता दोन हात, आणि भाऊबंदकीसुद्धा दोन हात बाजूला ठेवावं लागत होती. एवढ्या गोष्टी बाजूला सारून मला नाम नाम घ्यावं लागणार होतं. ते सुद्धा मग मी ठामपणे ठरवलं. अशासाठी ठरवलं मी ते, म्हटलं जर मी जर नाम घेतलं आणि माझी जर दारू सुटली, आणि कारण त्याचं कारण असं होतं की माझा घरचा बेरबार होता. बेरबार असल्या कारण मी संध्याकाळी दररोज मला फुकटची दारू यायची प्यायला. परंतु माझ्यानंतर मी जेव्हा लक्षात आलं माझ्या की बुवा मुलंसुद्धा रात्री बारा वाजेपर्यंत बिअर बार बंद करत नाही, ते रात्री किती बाराला आणि एकला घरी येतात ब बिअर बार बंद करून, ते मग बिगर प्यायचे तर त्या पिऊन येतात, ते मला माहीत नव्हतं, कारण तोपर्यंत माझी एक झोप होऊन जायची. मी त्या दिवशी पक्कं ठरवलं की उद्या कुठल्याही परिस्थितीत मला नाम घ्यायचं म्हणजे घ्यायचं. सगळ्या गोष्टी बाजूला सारून मी सकाळी आमच्या साडू यायला फोन केला की माझं ठरलं आहे म्हणे. नाही म्हणे माझे पण ठरलं आहे. म्हटलं चला या मग. आम्ही फोन लावला तर योगायोगाने आमच्या गावापासूनच पंधरा किलोमीटर अंतरावर देवळा म्हणून गाव, तिथं सत्संग येणार होता त्या दिवशी. त्या सत्संगला गेलो आम्ही, सत्संग ऐकला आणि त्या दिवशी आम्ही नाम घेऊन टाकलं.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आपल्याला सर्वप्रथम सत्संगाच्या माध्यमातून कळालं, त्याचप्रमाणे आपण ज्ञानगंगा हे पुस्तक दोनदा वाचलं आणि नामदान केंद्रावर सुद्धा आपण जाऊन आलात, तिथे सुद्धा ज्ञानचर्चा केली. मला हे विचारायचं आहे की आपण एक, एक प्रतिष्ठित व्यक्ती होतात, आपला एक बिअर बारचा बिझनेस होतात आणि अमाप संपत्ती आपल्याकडे येत होती, त्याचप्रमाणे आपली लाईफस्टाईलसुद्धा एक प्रामुख्याने चांगली होती. तर ह्या सगळ्या गोष्टीमधून आपण बाहेर आलात आणि आपल्याला एक चॅलेंज होतं की आपले जे आप्तेष्ट आहे, नातलग आहे, जो समाज आहे, आज एक प्रतिष्ठा, आज एक मान सन्मान आपल्याला होता आणि जे संत रामपालजी महाराजांचं जी काही भक्तिविधी आहे त्यासाठी जे काही मर्यादा आहेत त्या मर्यादेसाठी आपल्याला या सगळ्या गोष्टींचा त्याग करायचा आहे. तर एवढा मोठा त्याग आपण कसा करू शकलात?
एवढा मोठा त्याग मी माझ्या भविष्या पुढे माझ्या मुलं आणि नातू यांच्या भविष्यासाठी, यांच्या दीर्घदृष्टी बघितली मी की बा भविष्यात मी माझ्यानंतर समजा बा मुलंही ग- दारू पिऊन घरी यायला लागले, त्याच्यानंतर लहान मुलंसुद्धा नातूसुद्धा जर व्यसनाधीन झाले तर पुढं कसं काय होणार बुवा. आमचं एक मोठं अकरा लोकांचं कुटुंब आहे, एवढा कुटुंबात जर असं दारूचा खेळ चालला, कारण आत्ताचा समाजामध्ये जर तुम्ही पाहिलं, तुम्ही प्रत्येक घरात जाऊन धुकून बघा, त्या घरात शांतता आहे का, समाधानी आहे का? प्रत्येक घरात व्यसनाधीन लोक आहेत सापडते तुम्हाला, पोरं सापडते ज्यांचे लग्न झाले नाही, ज्यांना लाडी मिशी नाही, ते सुद्धा व्यसनाधीन झाले. हे सगळं डोळापुढे चित्र बघितलं. त्याच्यानंतर बिअर बारमध्ये येणारे लहान लहान पोरं ना, मला त्या बिअर बारमध्ये एंट्री नव्हती. का एंट्री नव्हती की मी ज्येष्ठ असल्या कारणाने तरुण मंडळी यायला घाबरायची, कोणी मागच्या दाराने मध्ये यायचं, कोणी पुढच्या दाराने उड्या मारून यायचं, पण तेवढ्यासाठी मला मला माझ्या मुलं बिअर बारमधून मला घरी पाठवायचे लवकर, तुम्ही घरी जा बुवा. तेव्हा ते सगळी ती तरुण मंडळीची जेव्हा मी झुंड पाहिली दारू पिताना आणि बिअर बारमध्ये, तेव्हा माझ्या पोरांचं ल भविष्य मला डोळ्यासमोर दिसलं. हे कुठल्याही परिस्थितीमध्ये हा बिअर बार नको. आणि जो बिअर बार मुलगा चालवत होता, माझा वडील मुलगा, त्याला पहाटेला फोन, दु रात्री बाराला फोन, ब दोन वाजेला फोन, केव्हाही फोन, मला एक क्वार्टर काढून दे, मला दोन क्वार्टर काढून दे. त्या मुलाला अजिबात झोप नव्हती रात्रभर. त्याचं हाच धंदा हाच धंदा. सुट्टीच्या दिवशीसुद्धा त्याला दारू काढून द्यायला जावंच लागत होतं त्याला. इतकं वाईट होतं ते बिअर बारचा ध विशेष धंदा. फक्त माझ्या मला कळाला तो धंदा कसा आहे आणि मला भविष्य कळालं मुलांचं, नातूंचं, म्हणून मी या गोष्टीचा सगळ्या गोष्टीचा त्याग केला.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की जे व्यसनाचा जो काय व्यवसाय आपण करत होता त्या व्यवसायामुळे आपल्याला काय काय दुःख बघायला मिळेल, त्याचप्रमाणे आपल्या कुटुंबाची अवस्था आणि व्यवस्था कशी होऊ शकते यासमोरचं चित्र आपल्या डोळ्यासमोर फिरत होतं. म्हणून आपल्याला हे प्रेरणा झाली की आपण ह्या गोष्टीपासून कुठेतरी लांब गेलं पाहिजे आणि कुठेतरी या गोष्टीचा आपण त्याग केला पाहिजे. म्हणून आपण जी आपली जी कमाई होती, जी पुंजी होती, ते आपण त्या गोष्टीचा त्याग केला आणि आज आपण संत रामपालजी महाराजांचे शिष्य झालात. मला हे विचारायचं आहे की प्रामुख्याने हे काय जे व्यसन आणि हा जो मार्ग आज आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या रूपात मिळालं आणि ज्या व्यसनापासून आपण मुक्त झालात, तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी संत रामपालजी महाराजांनी आपल्याकडनं किती देणगी घेतली किंवा आपल्याकडनं किती त्यांनी राशी किंवा किती फंड आज संत रामपालजी महाराजांनी आपल्याकडनं घेतला आणि त्याच्या बदल्यात आज आपण त्या व्यसनापासून मुक्त झाला आहात?
नाही, सगळं खोटं आहे. फंड वगैरे कुठलाच घेतला नाही. उलट संत रामपालजी महाराजांनी मला नामदीक्षा देताना एक न्या पैसासुद्धा घेतलेला नाही. आणि माझ्यानंतर इत माझ्या गुरुजींची इतकी दया झाली ब संत रामपालजी महाराजांची आमच्यावर. मी स्वतः पहिल्यांदा एकठाने नाव घेतलं. नाम घेतल्यानंतर ते गुरुजींचा फोटो लावून तीन टाईम आरती करावी लागते, स सिमरन करावं लागतं. या सगळ्या गोष्टीसाठी माझ्या भगतमतीने मला इतका पाठिंबा दिला. तिने एक स्पेशल रूम पॅक केला आणि आमच्या घरात तिसऱ्या दिवशी आठवड्यात फक्त सोमवार आणि गुरुवार टळत होता, तर त्या हिशोबाने माझ्या भगतमतीने एक रूम पॅक केला. त्या रूममध्ये ज्योत लावायची, फोटो लावायचा, आरत्या व्हायच्या आमच्या. आणि ज्या दिवस जेव्हा ती तीन चार वाजता कार्यक्रम व्हायचा त्यांचा, तर त्याच्या आत दोघं दा रूमच्या दारं लावून चारच्या आत डबा तयार करायची माझी भगतमध्ये, एक शिडीचा डबा आणि एक पाण्याची बोतल रूममध्ये ठेवायची. त्यांच्याशी अजिबात संबंध येऊ दिला नाही. आणि काय परमात्म्याने एक दया केली आमच्या कुटुंबावर. दीडच दोनच महिने झाले, त्याच्यातला एक लहान मुलगा मला होऊन बोलला, म्हणे नाना मला नाम घ्यायचं आहे. म्हटलं परमात्म्याने खूप कृपा केली, चाल बाबा नाम घेऊन टाक. त्याने नाम घेतल्यानंतर माझ्या भगतमध्ये म्हणे मला पण घ्यायचं. मग एके दिवशी खेड्यावर कुठंतरी सत्संग होता, त्या सत्संग या दिवशी सगळ्या लोकांनी घेतला. फक्त आमचा जो मोठा मुलगा आहे तो बिअर बार चालत असल्यामुळे त्याला अडचण आली, त्यामुळे त्यांनी घेतलं नाही. आणि मग जेव्हा आमच्या दोन नंबर मुलाचा सतनामसाठी चार महिन्यांच्या हाजऱ्या झाल्यानंतर त्याला सतनामची वेळ आली, तेव्हा त्याच्या नावावर बिअर बारचं लायसन असल्याकारणाने त्यालासुद्धा अडचण आली की बुवा तुमच्या नावावर बिअर बारचं लायसन असल्यामुळे तुम्हाला सतनाम मिळणार आहे, परंतु गुरुजींना प्रार्थना लावून आपण एक दोन महिना लांबून घेऊ, तुम्हाला बिअर बार बंद करावं लागेल. म्हटलं बिअर बार आम्हाला बंद करायचाच आहे, पण आमच्या घरात मग आमचा मुलगा काय म्हणे, लहान मुलगा, की बुवा माझ्या नावावरचं लायसन मी मोठ्या मुलाच्या नावावर करून देतो, आपला बिअर बार हा रो रोजीरोटीचा व्यवसाय तो चालू द्या बुवा. म्हटलं ठीक आहे बुवा, चला आपण घरी जाऊ, घरी आपण मीटिंग करू सगळ्या कुटुंबाची, ते काय म्हणता बघू. आम्ही घरी आल्यानंतर सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही घरातले प्रमुख लोक मोठ मीटिंग घेतली सगळ्यांची. त्या मोठ्या मुलाला लहान मुलाने सांगितलं की बुवा माझ्या नावावर असलेलं बिअर बारचं लायसन मी तुझ्या नावावर करतो आणि तुझा तुझा धंदा तू चालू दे आणि मला सिम सतनाम घेऊ दे. तर बघा त्या दिवशी त्या मीटिंगमध्ये एक वादाची ठिणगी पडायला पाहिजे, पण वादाची ठिणगी न पडता एक आनंदाची ठिणगी पडली. मला खूप सांगायला खूप हे वाटतं की बुवा मोठ्या मुलाने सांगितलं की तू नाम घेऊन आला, सतनाम मला तुला मला बी उद्या परवा नाम घ्यायला जायचं, तू माझ्या नावावर बिअर बारचं लायसन करतो. इतका आनंद झाला सगळ्यांना घरात, पूर्ण कुटुंबाला. माझ्यापेक्षा माझ्या भगतमध्येला आनंद झाला, मला आनंद झाला. आणि जो मुलगा बिअर बार चालत होता त्या बिअर बार चालवण्याची भगतमतीला इतका आनंद झाला, कारण तिला माहिती, तिने पुस्तकसुद्धा वाचलं होतं, तिला माहिती की होतं की नाम घेतल्यानंतर आपल्या भगतजीची तंबाखू सुटणार आहे, दारू सुटणार आहे, सगळ्या गोष्टीपासून लांब होणार आहे तो. सगळ्यात जास्त आनंद तिला झाला, मला झाला, माझ्या भगतमतीला झाला. म्हणजे त्या दिवशी खरोखर एक आनंदाची ठिणगी पडली आमच्या घरात, सगळे आनंद झाले. आणि तेव्हाच्या तेव्हा दोघं मुलं बिअर बारवरती गेले, सगळ्या कर्मचाऱ्यांचा हिशोब पाहिला, पासष्ट हजार रुपये त्याच दिवशी त्या मुलांना वाटप करून दिले तुमच्या त्यांचा पगार, आणि त्यांच्या हातानेच बिअर बारला कुलूप लावलं. त्या दिवसापासून आम्ही बिअर बार उघडला नाही.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांनी आपल्याला व्यसनमुक्त करण्यासाठी एक रुपयासुद्धा घेतलेला नाही, त्याचप्रमाणे जे काही आपल्यावर पापाचं डोंगर उभं होत होतं बेरबारच्या स- व्यवसायाच्या स्वरूपात, ते सुद्धा संत रामपालजी महाराजांच्या दयेने आज पूर्णपणे दूर झालं. आणि आपण आज समाजामध्ये जे काही व्यसनाधीन लोकांना आपण निर्माण करत होतात, त्यांना एक प्रोत्साहन देत होतात, त्यांच्यासाठी व्यसनाचं साधन आपण तयार करत होतात, आणि आजच्या घडीला आपण संत रामपालजी महाराजांचे शिष्य झाल्यामुळे आज त्या गोष्टीपासून आपण लांब गेला आहात आणि खऱ्या अर्थाने आज आप आपण समाजामध्ये एक चांगलं जीवन आज जगत आहात. तर आपल्या ह्या अनुभवातून मला हे विचारायचं आहे की हा एक मोठा अनुभव संत रामपालजी महाराजांनी आपल्याला दिला की सगळं कुटुंब आज आपलं व्यसनापासून दूर आहे आणि एक भगत, एक संत रामपालजी महाराजांचा अनुयायी म्हणून आज आपण आपले जीवन व्यतीत करत आहात. तर आपल्याला संत रामपालजी महाराजांकडनं जेव्हापासून आपण त्यांच्या शरणात आलात, हा एक मोठा अनुभव तर आलेला आहे. तर ह्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्याला आपल्या कुटुंबामध्ये, त्याचप्रमाणे आपल्या स्वतःमध्ये काय काय अनुभव आलेत आणि काय काय लाभ संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आज आपल्याला बघायला मिळाले आहेत?
सरजी, बिअर बान बार बंद केल्यानंतर समाजाकडून काही आम्हाला दूषणं यायची की बुवा बिअर बारचं लायसन पंधरा लाख रुपये देऊन सुद्धा मिळत नाही, तुम्ही बंद केला, तुम्ही येडे आहेत बुवा. म्हटलं आम्ही येडे नाही होत. जरी चाळीस पन्नास लाख पन्नास हजार रुपये महिन्याला येत दररोजचे गल्ला येत होता, परंतु तेवढा तो तो समाधानकारक नव्हता. एवढा येणारा गल्लासुद्धा समाधानकारक नव्हता आम्हाला. उलट पक्षी आमचा इतका खर्च कमी झाला. तुम्हाला सांगतो, आमच्या घरात अकरा लोक आहेत. अकरा लोकांचे अकरा बड्डे बड्डे व्हायचे. मी गुरुजींची एक मर्यादामध्ये एक हा पॉईंट आहे, बड्डे साजरा करायचा नाही. आमच्या घरात अकरा बड्डे व्हायचे. आमचे दोघांचे बड्डे सोडून ते अकरा बड्डे झाल्यानंतर गाडी भरायची आणि हॉटेलला जायचं. तो इतका अमाप खर्च होता बड्डेचा. त्याच्यानंतर रूढी परंपरेनुसार येणारे सण छान, त्याच्यानंतर टी व्हीवरचे बघणारे सगळ्या टी व्ही सिरियल आम्ही बघत नाही, फक्त न्यूज बघतो. पोरंसुद्धा लायला लागले. इतक्या गोष्टी आम्हाला शिक गुरुजींकडं ज्ञान मिळालं आहे की समाजाला आम्ही भर भरपूर प्रमाणात सांगण्या सांगण्याचा प्रयत्न करतो. जर समाजाचं दृष्टिकोन आमच्याकडे पाहण्याचा वेगळा असला तरी पण आम्ही समाजाकडे बघणे, आम्ही सुरुवातीला प ठरवलं होतं की समाजापासून आपण दोन हात दूर जाणार आहोत आणि गेलो तरी काही अडचण नाही. परंतु आता हळूहळू समाज आम्हाला सुद्धा म्हणायला लागला की बुवा इतकं दिवस तुम्ही दा दारू बंद केली, काय केली, चांगला काही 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 लोक आहेत चांगले बोलणारे, पण काही लोक आहेत. परंतु आमचा बिअर बार बंद करून आम्हाला तोटा कुठलाही झालेला नाही. संत रामपालजी महाराजांची दक्षिणा घेतल्यानंतर सगळ्या करून जर लाभ जर म्हणायचं तर आमचा व्यवहार दोन तीन व्यवहार खूप मोठमोठेले होते. Petrol pump, beer bar, transport असा व्यवहारामध्ये आमचा सगळा व्यव व्यवसायाचा असा जांगड गुत्ता झालेला होता. सगळा पैशांचा इतका गुंता गुंता वाढलेला होता. तो तो ब प आमच्या गुरुजींनी, आमच्या ब संत रामपालजी महाराज यांनी तो गुंता सोडवला. आम्ही माझं सतनाम झाल्यानंतर परत सोडवला. त्याच्यानंतर पहिले तुम्हाला एक विशेष लाभ सांगतो मी. माझ्या आम्ही याला यात्रेला गेलो, अमरनाथ यात्रेला गेला, त्या दिवशी माझं इतकं पोट दुखलं, इतकं पोट दुखलं, घोड्यावर मला जाता येणार नव्हतं. आम्ही विमाना हेलिकॉप्टरने गेलो, तिथेही तिकीट मिळाली नाही. शेवटी आम्ही घोड्यावर गेलो. तिथून आल्यानंतर मी घरी आजारी पडलो. आजारी पडल्यानंतर माझं चेकअप केलं तेव्हा मला चौदा एमचा किडनी स्टोन होता.
स्कॅन केल्यानंतर. पण योगायोगाने त्याच्यानंतरच आम्ही जी गुरुजींकडं शरण गेलो, गुरुजी आम्हाला शरण गेला, त्यावेळेस पण तो स्टोन माझा गायब झाला. हा एक मोठा लाभ झालेला आहे. त्याच्यानंतर माझ्या भगतमतीला अस्थमा होता, तिला नेहमी दररोज पंप लागायचा. पंप त्या दिवसात तिने ज्या दिवशी नाम गुरुजींचं नाम घेतलं त्या दिवसापासून तिला पंप अजिबात पंप तिने पाहिलाच नाही, पंपच लागत नाही. त्याच्यानंतर आमच्या घरात पाच नातू आहेत लहान लहान, त्या पाच नातूंचे दर महिन्याला दवाखाना चालू असायचा. त्या दिवसापासून एकही नातू दवाखान्यात गेला नाही. हा एक फार मोठा लाभ आहे, हा एवढा सोपा लाभ नाही. या त्याच्यात सगळ्यात मोठा लाभ अजून हाच आहे की बुवा माझे पोरं बिरकटणारे कुटुंब होतं एक आमचं, ते ठिकाणावर आहे आज. हाच मोठा लाभ आहे आमचा. आणि गुरुजींकडनं जे आम्हाला ज्ञान मिळालं त्या ज्ञानामध्ये आम्हाला आध्यात्मिक ज्ञान मिळालं, मूळ ज्ञान मिळालं. आणि मूळ ज्ञान घेऊन सद्भक्ती करून जर आम्हाला मोक्ष मिळत असेल तर याच्यापेक्षा मोठा लाभ कुठला आहे अजून? सगळ्यात मोठा लाभ आमचा मोक्षच आहे. सगळ्या कुटुंबाला जर सद्भक्ती करून जर मोक्ष मिळत असेल, फार मोठा लाभ झाला हा. आणि इथून पुढे सुद्धा आम्हाला मनेमन मी ज्या ज्या आत्तापर्यंत गुरुजींना प्रार्थना केल्या त्या माझ्या गुरुजींनी प्रार्थना सगळ्या माझ्या सक्सेस केल्या सगळ्या. तुम्हाला एक एक अनुभव, एक मी माझ्या एक मनाचे मी आम आमचा पेट्रोल पंप ची लीज संपली होती, तर लीज संपल्यानंतर तो एक वर्ष बंद पडला. त्याच्यानंतर दुसऱ्या कंपनीची आम्हाला गरज होती, तर आम्ही मी सहज मनोमन फक्त प्रार्थना केली गुरुजींना की बुवा आता आम्हाला डीलरशिप अशी अशी पंप कंपनीची द्या की रिलायन्ससारखी प कंपनीची आम्हाला डीलरशिप द्या. तुम्हाला सांगतो सरजी, मला मनोमन प्रार्थना केल्यानंतर एक महिन्यातच मला एलवा लेटर मिळाले जी रिलायन्स, आणि त्यांचं डिपॉझिटसुद्धा भरलं गेलं. तीसुद्धा माझी इच्छा पूर्ण केली गुरुजींनी. असे ब छोटे मोठे भरपूर लाभ लाभ दिले गुरुजींनी.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतल्यानंतर आपल्याला बरेचसे लाभ प्राप्त झाले, खऱ्या अर्थाने आपल्याला मोक्षाचा मार्ग मिळाला आणि ज्या काही आपल्यामध्ये बुराई होती, जी काही आपल्याला व्यसनाधीन बनवण्याची जी काही आपली फॅक्टरी चालू होती ती सुद्धा आज दूर झालेली आहे आणि समाजामध्ये आज आपण अतिशय चांगलं जीवन आज व्यतीत करत आहात. मला हे विचारायचं की या सर्व लाभातून आपण आपल्या या आपल्या अनुभवातून आपल्यासारखे जे काही आपले आपले जे नातेवाईक आहे, जे आप्तेष्ट आहे, जे मित्रपरिवार आहेत, त्याचप्रमाणे जो भक्त समुदाय आज टी व्ही चॅनलच्या माध्यमातून किंवा कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमातून आज आपल्याला बघत आहेत, तर या सर्वांना उद्देशून आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
मी संदेश देण्या इतका मोठा तर नाही, परंतु सगळं जगत आणि भगत लोकांना एक प्रार्थना तर नक्की करेल की व तुम्ही मानबडाई बाजूला ठेवा, रूढी परंपरा बाजूला ठेवा, या दंतकथेच्या आधारे तुम्ही कुठलाही कार्यक्रम करू नका. आणि आपल्या घरात ज्या विधी होतात ना त्या विधी तुम्ही छानून घ्या की बुवा ह्या विधी सद्ग्रंथामध्ये आहेत का कुठं. ग्रंथाव्यतिरिक्त ज्या विधी करतो आपण सगळ्या मनमानी करतो, मनमानी पूजा, मन मनमानी आचरण असतं, याच्या मागे तुम्ही लागू नका. मनमानीप्रमाणे आचरण करत असाल, मनमानी पूजा करत असाल, त्या मनमानी पूजेचा काही उपयोग होणार नाही. मी सगळ्यांना हेच हीच प्रार्थना करेल आणि भगत लोकांनासुद्धा हीच प्रार्थना करेल की बुवा मर्यादेमध्ये राहून सद्भक्ती करून आपल्याला परमात्मा मिळतो आणि त्या परमात्माशीच आपण शेअर करू शकतो की आपल्याला काय पाहिजे काय नको पाहिजे. आणि ही गोष्ट फक्त आपल्याला परमात्मा परमात्माच आपल्याशी बोलू शकतो. आपल्या सुखदुःखाच्या गोष्टी दुसऱ्याशी सांगून उपयोग नाही. आपल्याला परमात्म्याशीच त्या शेअर शेअर करावं लागतील. त्या शेअर करण्यासाठी सगळ्यांनी एक सद्गुरू तत्वदर्शी संत बघावा आणि खरी जी सद्भक्ती आहे तत्वदर्शी संताकडे जाऊन ती सद्भक्ती घ्या आणि मोक्षाच्या मार्गाला जा. आजच्या घडीला मी एवढंच सांगेल, जे संत रामपालजी महाराज तत्वदर्शी संत आहेत त्यांच्याकडून तुम्ही दीक्षा घेऊन त्यांच्याकडून ज्ञान घेऊन आणि आपल्या जीवनाचं कल्याण करा, एवढीच मी त्यांना सगळ्यांना विनंती करतो.
अ, सर, जसं तुम्ही आज समाजाला आवाहन करत आहात की संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आज समाजाने समजून घेतलं पाहिजे आणि त्यांच्याकडनं गुरुपदेश घेऊन आपल्या जीवनाचं कल्याण करायला हवं, तर या भावनेतनं एखाद्या व्यक्तीला वाटलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावी, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
फार सोपं आहे. प्रत्येक जिल्ह्याला नाम केंद्र झालेले आहेत आता आणि आम्ही संत रामपालजी महाराजांचे पुस्तकं आता घरोघरी पोहोचलेले आहेत. त्या पुस्तकामध्ये नंबर दिलेले आहेत, त्या नंबरनुसार तुम्ही फोन करून आणि सगळे फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपल्याला नाम दीक्षा मिळते. त्यांच्याकडून उलट आपल्याला फोटो मिळतो, बऱ्याच गोष्टी आपल्याला फ्रीमध्ये मिळतात आणि ती नामदीक्षा घ्या तुम्ही.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.